प्रथमतः आजच्या कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल व चॅनलवर देखील नाव नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला किमान आपल्या पाच शेतकरी मित्रांपर्यंत चॅनलची लिंक आपल्याला शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील. बघूया आपण महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कळवण अडीचशे ते बावीसशे पंचावन्न, सरासरी अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. संगमनेर तीनशे ते एकवीसशे पन्नास, सरासरी बाराशे पंचवीस रुपये. चांदवड सहाशे ते एकोणावीसशे सव्वीस, सरासरी बाराशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा. मनमाड दोनशे ते सतराशे वीस, सरासरी चौदाशे रुपये. सटाणा दोनशे ते बावीसशे, सरासरी नऊशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव आहे. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव या मार्केटमध्ये आजचा असा मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती कोपरगाव पाचशे ते सोळाशे पन्नास, सरासरी अकराशे पंच्याहत्तर. नेवासा घोडेगाव चारशे ते दोन हजार, सरासरी बाराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशनमध्ये ऑल म्हणा, कारण तुम्हाला दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट प्रथमतः शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह अपडेट मिळणार आहे. पिंपळगाव बसवंत साडेचारशे ते पंचवीसशे सहासष्ट, सरासरी तेराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख कांद्याचे बाजारभाव.